आज दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते दोन वाजेपर्यंत पोलीस वर्धापन दिन सप्ताहानिमित्त पोलीस स्टेशन शेगाव शहर ग्रामीण येथील पोलीस अधिकारी, अंमलदार व त्यांचे कुटुंब, शहर व ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिक यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आरोग्य शिबिर पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीणच्या इमारतीत माऊली हॉस्पिटलचे M D medicine specialist doctor Jaiswal साहेब व त्यांची टीम तसेच महिलांसाठी गायनॉकॉलॉजिस्ट डॉक्टर नागरगोजे साहेब यांची टीम असे आरोग्य शिबिराकरिता उपस्थित राहून B P, sugar, E C G, नेत्र तपासणी, रक्त तपासणी व इतर तपासणी करून निदान करण्यात आले. पंच्याहत्तर लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात खामगाव, माननीय S D P O Khamgaon यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय प्रवीण लिंगाडे सहपोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
आज पुलिस राइजिंग डे वीक शुरू है, उसका आज आखिरी दिन है. उस पर पुलिस राइजिंग डे के मौके पर पुलिस स्टाफ ने आज उनका आखिरी दिन था, उसके ऊपर मेडिकल चेकअप रखा था. पूरे पुलिस वालों का और उनके घर वालों का और बाकी बस्ती वालों का, उनका सबका चेकअप किया गया. सभी के लिए अच्छे से अच्छा ट्रीटमेंट दिया गया और उनके अच्छे से ब्लड टेस्ट की गई, आंखों का भी जांच की गई यहाँ पर. इसी तरह से ये प्रोग्राम मुकम्मल हुआ.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये व अपर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय लिंगाडे सरांनी रायझिंग डे सप्ताहानिमित्ताने आरोग्य शिबिर भव्य कार्यक्रम अ, पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण येथे आयोजित केलेला होता. त्यामध्ये विविध प्रकारच्या चाचण्या आणि अ, शिबिर आयोजित केले होते. त्यामध्ये आम्ही विविध प्रकारच्या चाचण्या अ, करून घेतल्या आणि आमच्या आरोग्याविषयी माहिती जाणून घेतली. यामध्ये अ, माननीय सरांचे व मल्टीस्पेशालिस्ट माऊली हॉस्पिटल यांचे खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.